वाल्मिक कराड यांच्यावर मोक्काचं तीनशे दोन कलम लागलं नाही तर मराठे रस्त्यावर उतरतील, जरांगेंचा इशारा. वाल्मिक कराडला आता अटक झाली आहे, आता पुढचे सापडतील. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कोण कोण मोठे मासे आहेत ते आता सापडतील, असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केले. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे की नाही हे सिद्ध होईल. आता चौकशी सुरू होईल. काही आरोपी फरार आहेत, त्यांचे सीडीआर घेतले जातील. कॉल डिटेल्सवरून सगळं समोर येईल. कोणी खंडणी मागितली आणि मागायला लावली, त्यासाठी कोणी फोन लावला, संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फरार होण्यासाठी कोणी मदत केली, त्यांना कोणी सांभाळलं, हे चौकशीतून समोर येईल. या प्रकरणात मोक्काचे तीनशे दोन कलम लागेल. सरकारनं तसं केलं नाही तर मराठा समाज रस्त्यावर उतरेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. ते बुधवारी नांदेडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मयत संतोष देशमुख यांचे कुटुंबीय माझ्याशी चर्चा करण्यासाठी आले होते. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अजून अटक का झाली नाही याबाबत चर्चा झाली. आमच्या सर्वांची इच्छा आहे सगळे आरोपी अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झालेत. वाल्मिक कराडला आता अटक झाली, आता पुढचे सापडतील, कोण कोण मोठे मासे आहेत ते सापडतील, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपी फरार आहेत. पोलिसांनी शब्द दिलाय, काही दिवसात अटक करू, नाही अटक झाली तर आम्ही आहोतच, सरकारनं शब्द दिला. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, सगळ्यांना अटक करणार, शिक्षा करणार. या शब्दाला ते खरे नाही उतरले तर आम्ही रस्त्यावर येणार, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. या प्रकरणात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अपयश आहे हे आत्ताच म्हणता येणार नाही. राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतात हे बघू द्या, मग एकदा आम्ही सुसाट सुटलो तर सोडणार नाही. राजकारणात समाजकारणात काम करताना कुणी कुणाचं लाडकं नसतं, शत्रू नसतो, विरोधक नसतो. ज्या ज्या वेळेस चुकी होईल त्या त्या वेळेस बोलावं लागतं, करावं लागतं. ते दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून आहोत, शब्द नाही पाळला तर आम्ही रस्त्यावर उतरणार, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.